तर नमस्कार शेतकरी बंधूंनो, कसमादे पट्ट्यातील शेतकरी बांधवांचं आपल्या व्हिडिओमध्ये स्वागत. आणि आज आपण आलो आहे अभोणा मार्केट, दिनांक सात सप्टेंबर रविवार. आजचं कांदा मार्केट बघितलं गेलं तर आवक एकदम फुल आहे, एकदम मार्केट फुल गच्च भरलेलं आहे ट्रॅक्टरांचं. जेमतेम भरपूर ट्रॅक्टर आलेले आहेत. तरी आता उद्या निलाव होईल आणि आजची आवक तुम्ही पाहू शकता. आणि उद्याचा कांदा बाजारभाव काय होईल ते बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि चॅनलला म्हणजे व्हिडिओ नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि आपल्या दुसऱ्या शेतकरी बंधूंना पण सांगा की आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा असं. चला तर मग भेटू उद्या दिनांक आठ सप्टेंबर रोजी साडेदहाच्या मार्केटला काय कांदा बाजारभाव आहे ते बघ बघत राहा.